ग्रामीण भागातील जीवनवाहिनी अशी ओळख असलेल्या एसटी म्हणजेच लालपरीचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन सिंधुदुर्ग जिल्ह्यात उत्साहात साजरा करण्यात आला सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मुख्य बस स्थानक असलेल्या कुडा स्थानकावर एसटी बस सजवण्यात आली यावेळी एसटी महामंडळाचे अधिकारी कर्मचारी आणि प्रवाशांच्या उपस्थितीत केक कापण्यात आला एस टीचा आज स्वतंत्र वर्धापन वर्धापन दिनानिमित्त सर्वांना प्रवाशांना सर्व एस टीचे कर्मचारी अधिकारी आणि सर्व एस टीने प्रवास करणारे जे काय आपले एस टीला आपली जीवनवाहिनी मागणार सर्वांना प्रथमता एस टीचं स्वातंत्र्य वर्धापन दिनानिमित्त अधिक शुभेच्छा तसंच आजच्या दिवस मी सर्व प्रवाशांना असं आवाहन करतो की आपली जी जीवनवाहिनी त्या एस टीच्या बसमधून जास्तीत जास्त प्रवास करून आम्हाला आपल्या सेवेची संधी द्यावी आणि आजच्या दिवशी मी असं सांगू इच्छितो की आपली जी एस टीची बस आहे ती एस टीची बस आता हळूहळू ए आय स्मार्ट अँड टेक्नॉलॉजीमध्ये पदार्पण करत आहे त्याच्यानंतर नवीन नवीन सेवा सुविधा आपल्याला पुढच्या दिल काळामध्ये आता या काळामध्ये मिळणार आहे त्या सर्व सुविधांचा लाभ व्हावा असं मी आवडतो खरं तर एस टीचा आज वर्धापन दिन साजरा होतो आहे एस टी ही प्रत्येक तळागाळातील माणसांच्या कुटुंबातील एक सदस्य आहे म्हणजे ज्यावेळी या महाराष्ट्रामध्ये अस्पृश्यता होती त्यावेळी एस टी महामंडळाने सगळ्यांना एकाच जाग्यात बांधून गावोगावी खेडोखेडी जोडण्याचं काम या टीनं केलेलं आहे बहुजन हिता बहुजन सुद्धा या माध्यमातून एसटीचा प्रवास प्रत्येकाला आपला प्रवास वाटलेला आहे डबे पोचवणं असेल एखाद्या रो रोग्याला हॉस्पिटलपर्यंत पोचवणं असेल सहली असतील वृद्ध असतील अशा अनेक लोकांना एकत्रित घेऊन जाण्याचं काम ज्या एसटी महामंडळानं केलेलं आहे त्या एसटी महामंडळाचा मला प्रवासी म्हणून सार्थ अभिमान आहे आणि यानंतर सुद्धा एसटी महामंडळाची धुडधोड आहे ती यशस्वी व्हावी यासाठी एस टी महामंडळाला खूप खूप शुभेच्छा या एसटीचा मी बालपणापासूनचा साक्षीदार सा आहे आज माझं वय चौऱ्याऐंशी वर्षी आहे एसटीच्या पूर्वीचा माझा जन्म आहे पण पन बालपणापासून माझं या जीवनवाहिनी ही माझी दोस्त आहे मैत्रीण आहे त्याबद्दल मला खूप जिवाळा आहे आणि पब्लिक लोकांचीसुद्धा खूप चांगली सेवा करते आहे ही एस टी त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद